बातमी पुण्याची आहे. पुण्यात सध्या वातावरण तापलेलं आहे, कारण पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं आरोप फेटाळलेले आहेत. पेशंटच्या नातेवाईकांना जेवढे पैसे आहेत तेवढेच भरा असं आपण सांगितलं होतं, असं या आरोपांवर स्पष्टीकरण रुग्णालय प्रशासनातर्फे देण्यात आलेलं आहे. नातेवाईक पेशंटला स्वतःहून घेऊन गेले अशा प्रकारचं प्रत्युत्तर रुग्णालयाच्या मार्फत आलेलं आहे. रुग्णालयानं हे उत्तर दिलेलं आहे. जे आरोप होत होते की रुग्णालयानं जास्त पैसे मागितले होते, तर हे आरोप रुग्णालयानं फेटाळलेले आहेत. आपण जेवढे पैसे रुग्णालयात रुग्णाकडे आहेत तेच तेवढेच द्या असं रुग्णालय प्रशासनानं रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितलं होतं, असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तसंच नातेवाईक हे स्वतःहून पेशंटला घेऊन दुसऱ्या रुग्णालयात गेले असं रुग्णालयानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणाविषयी ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. रुग्णालय प्रशासनानं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं त्याच्यावर करण्यात आलेले आरोप फेटाळलेले आहेत. रुग्णालयाचे रुग्णालयाच्या प्रशासनानं असं सांगितलेलं आहे की नातेवाईकांना आपण जेवढे पैसे सध्या त्यांच्याकडे उपलब्ध आहेत तेवढेच भरा असं सांगितलेलं आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत फोन लाईनवरून. रोहन, रुग्णालय प्रशासनाकडनं आता सगळे आरोप खोडण्यात येत आहेत, काय सांगशील?
रुग्णालयाने एक खुलासा देणारं एक पत्र जे आहे ते दिलेलं आहे. एका वृत्तपत्राला त्यांनी हा सगळा खुलासा जो आहे तो केलेला पाहायला मिळतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळेस ह्या पेशंट जे आहेत त्या आमच्याकडे ऍडमिट झालेल्या नव्हत्या किंवा आमच्याकडे इमर्जन्सी विभागामध्ये देखील त्या आलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांच्या ऍडमिशनची प्रोसेसच झालेली नव्हती. तर ते थेट डॉक्टर भैसा जे आहेत ते त्यांच्या परिचयाचे होते, त्यांच्याकडे ते गेलेले होते आणि त्यांनी एन I C U लागेल म्हणून दोन अडीच महिने ही सगळी ट्रीटमेंट चालेल, त्यासाठी दहा ते वीस लाख रुपयांचा अंदाजे खर्च येऊ शकतो, तर तुम्ही पैशांची तयारी करा आणि मग आपण पुढची प्रक्रिया करू असं सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे सांगण्यात येत आहे की भैसास यांनी असं सांगितल्यानंतर या हे जे पती जे आहेत म्हणजे सुशांत जो आहे त्याने डॉक्टर केळकरांची भेट घेतली आणि डॉक्टर केळकरांना सांगितलं की इतके पैसे माझ्याकडे नाहीयेत, तुम्ही भैसास डॉक्टरांना सांगा आणि माझ्या पत्नीची जी आहे ती उपचाराला सुरुवात करायला त्यांना विनंती करा. त्यांनी सांगितलं की ठीक आहे की दोन अडीच लाख रुपये जेवढे आहेत तुमच्याकडे तेवढे पैसे तुम्ही भरा, आम्ही बाकीचे उपचारानंतर तुमच्याकडून पैसे घेऊ, अशा प्रकारचं त्यांनी अहवालात म्हणलेलं आहे. परंतु आरोप जे केले गेलेले आहेत ते दहा वीस लाख रुपयांचे आहेत की वीस लाख रुपये भरले नाहीत म्हणून त्यांनी पेशंट हलवला अशा प्रकारचं मत आरोपी त्या मृत व्यक्तीच्या पत्नीच्या पतीने जे आहेत ते केलेले आहेत. परंतु दुसरीकडे अशा पद्धतीने हा जो अहवाल त्यांनी दिलेला आहे त्या अहवालामध्ये मात्र हे सगळे आरोप जे आहेत ते फेटाळलेले पाहायला मिळतात. त्यामुळे नेमकं तथ्य या सगळ्यामध्ये काय आहे?
आणि रोहन, आणखी एक प्रश्न की रुग्णालयानं रुग्णालयाकडनं वीस लाख रुपयांची मागणी करण्यात आलेली होती, हाही आरोप फेटाळलेला आहे का? कारण जास्तीचे पैसे मागितलेले आहेत, जेवढ्या किमतीचं ते ऑपरेशन आहे किंवा त्या सर्जरीसाठी जेवढा खर्च लागणार आहे, अर्थात दोन दोन गर्भ होते त्यांच्या पोटामध्ये, त्यामुळे साहजिकच ऑपरेशन जे आहे ते गुंतागुंतीचं होण्याची, क्लिष्ट होण्याची शक्यता होती. मात्र या ऑपरेशनसाठी एवढी रक्कम मागितली होती का खरंच रुग्णालयानं?
रुग्णालयाने जो अहवाल आता दिलेला आहे, म्हणजे जे स्पष्टीकरण दिलेले आहे, खुलासा जो दिलेला आहे, त्या खुलासामध्ये सांगितलेलं आहे की दहा ते वीस लाख रुपये या सगळ्या ट्रीटमेंटसाठी लागू शकतात. साधारणतः दोन अडीच महिन्यांची ही ट्रीटमेंट त्या मृत व्यक्तीची होऊ शकते आणि या सगळ्याचा खर्च जवळपास दहा ते वीस लाख रुपये असं त्यांनी स्पेसिफिक लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे नेमकं या सगळ्या आजारावरती किती खर्च होणार होता की इतर काही वेगळा कॉम्प्लिकेशन्स या सगळ्यामध्ये होते का, की वेगळा काही आजार त्या स्त्रीला होता का, किंवा या सगळ्याची मेडिकल हिस्ट्री जी आहे ती तपासावी लागेल आणि त्यानंतरच नेमका या आजारासाठी किती खर्च होता आणि ही सगळी प्रक्रिया नेमकी काय होती. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की जर तुम्हाला एन I C U मध्ये दुसरीकडे जर करायचं असेल तर तुम्ही ससून रुग्णालयामध्ये जावा, ससून रुग्णालय हे सरकारी रुग्णालय आहे, तिथे फ्रीमध्ये होईल असं देखील सल्ला त्यांनी दिलेला होता.
हम्म. हम्म.
हे देखील अहवालामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता हा अहवालामध्ये जे काही स्पष्टीकरण हॉस्पिटल प्रशासनाने दिलेलं आहे ते किती खरं आहे आणि त्यांनी असंच सांगितलं आहे का, डॉक्टर केळकरांनी खरंच सांगितलं होतं का की जितके पैसे आहेत तितके भरा, मी भैसासांना सांगतो, परंतु मग त्या डॉक्टर दुसऱ्या भैसासांनी ऐकलं नाही का, नेमकं काय झालं, मग का पेशंटला हलवावं लागलं?
हम्म. हम्म. नक्कीच रोहन, खरं काय ते आता तपासांती स्पष्ट होईल की रुग्णालयाचे नातेवाईक स्वतःहून त्या महिलेला घेऊन गेले होते की रुग्णालयानं जायला सांगितलं. तसंच खरं काय खोटं काय याची शहानिशा नंतरच तपासांती होईलच. तुर्तास धन्यवाद.